महादेव. मी शुभांगी, शिवगुरु कृपा या चॅनेल सर्वांचं मनापासून स्वागत करते. कसे आहेत सगळे? जेवण झालंच असेल. बोला. स्वागत आहे सर्वांचं लाईव्हमध्ये. बोला, कसे आहेत? कुठून आहात? तात्या भाऊ नमस्कार, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. झालं का जेवण? तात्या भाऊ म्हणतायत, ताई साहेब नमस्कार. नमस्कार. लाईक डन केल्याबद्दल thank you. जेवण झालं का दादा? तात्या भाऊ म्हणतायत हो, जेवण झालं. कुठून आहात तुम्ही? हां, ओळखलं ना, ओळखलं मला तुम्ही, ओळखलं. व्हिडिओ पण पाहते मी तुमचे. छान करता व्हिडिओ. तात्या भाऊंची सपोर्टिंग कमेंट, thank you. तुमचं गाव कोणतं आहे? प्रभाकर काका नमस्कार, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. झालं का जेवण?
बोला. काका, तुमची लाईव्ह संपली का? लाईक डन केल्याबद्दल thank you. Prabhakar काका म्हणतायत 2 number like done. Thank you काका. आवाज येतोय का? गरम लागणार ते. प्रभाकर काका म्हणतायत, गणितात कच्चे असाल तरी चालेल, पण हिशोबात पक्के राहा. बरोबर.
प्रभाकर काका म्हणतायत, खरंच काही माणसे असतात पिंपळाच्या पानासारखी, त्याची कितीही जाळी झाली तरी ती मनाच्या पुस्तकात जपून ठेवावीशी वाटतात. भारत माता की जय. आप्पा नमस्कार, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. झालं का जेवण? प्रभाकर काका म्हणतायत, मैं किसी को अपनी ईमानदारी की सफाई नहीं देता हूँ, क्योंकि मैं सामने वाले की नीयत देखकर ही उससे ईमानदारी करता हूँ. छान. आप्पा म्हणतायत, लाईक केलं दीदी, thank you. Prabhakar काकांची सपोर्टिंग कमेंट. प्रभाकर काका, मैं खुली किताब नहीं, लोग मुझे उतना ही पढ़ पाते हैं जितना मैं पन्ना खोलूं. प्रभाकर काका म्हणतायत, कोणावरही हक्काने राग व्यक्त करताना 10 वेळा विचार करा, कारण लोकांना आपण किती जीव लावला हे नाही तर आपण काय बोललो हेच जास्त लक्षात राहतं. बरोबर. प्रभाकर काकांची सपोर्टिंग कमेंट, thank you. Prabhakar काका म्हणतायत, खरंच प्रेम करून बघावं, विरहात झुरून बघावं, भेटीच्या ओढीने रडून बघावं, वेदनेच्या जखमा पेलून बघावं, खरंच प्रेम करून बघावं. अनुभव हे असेच असतात. आनंद पित्रे. सुरेखाताई नमस्कार, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. झालं का जेवण? सुरेखाताई म्हणतायत, 6 number like done, thank you. सुरेखाताई नमस्कार. ताई नमस्कार. प्रभाकर काका लाईक केलं, thank you काका. सुरेखाताई, प्रभाकर दादा नमस्कार. सुरेखाताई, हो झालं जेवण माझं ताई. ओके. मग आणखीन काय चालू आहे? कुठून आहात ताई?
बीडवरून, ओके. प्रभाकर काका, ओके बाय. आदरणीय ताई साहेब, thank you काका लाईव्हला आल्याबद्दल. Bye, good night. दोन्ही आयडीने सपोर्ट केल्याबद्दल thank you. Prabhakar काका, झोप येते ताई साहेब. चालतंय काका, झोपी जावा. दिवसभर पण काम करावं लागतं, धावपळ. सॉरी नका म्हणू, झोपी जावा. उलट किती छान झोप येते ते. मला नाही झोप येत. नशीब लागतं बरं का झोप पण यायला. सुरेखा ताई, ताई तुमचं झालं का जेवण? हो, झालं जेवण. 10 वाजता घेत असते लाईव्ह, पण आज नाही घेतली, जरा उशिराच झाला. सुरेखा ताई म्हणतायत ओके ताई. सुरेखा ताई, माझ्या शॉर्ट व्हिडिओला कमेंट सोडा. दुसरे एक माझी ID आहे, त्याने मी तुम्हाला सपोर्ट करते. मग उद्या अगर उद्या तुम्हाला करते त्याच्याने, मग तुम्ही नंतर रिटर्न करा. सुरेखा ताई, मी कमेंट केली आहे ताई. बरं, मग ती दुसरी पण ID आहे ना, त्याने तुम्हाला जॉईन करते, सकाळी करते. हां, पाहिली तुमच्या व्हिडिओला कमेंट आहे माझी.
हो का? बरं बरं. हां, दुसरी पण ID आहे, त्याच्याने पण तुम्हाला सपोर्ट करते. प्रभाकर काका बाय बाय. काका, झोपी जावा. सकाळी आणखीन लवकर उठायचं असतं. Bye bye. सुरेखाताई ओके म्हणतायत. चला सुरेखाताई, मी पण करते लाईव्ह बंद. गुड नाईट. लाईव्हला आल्याबद्दल thank you. Prabhakar काका बाय म्हणतायत. सुरेखाताई बाय बाय. शुभरात्री सर्वांना. Good night, good night. सुरेखाताई, तुमची लाईव्ह किती वाजता असते? कल्पनाताई नमस्कार, स्वागत आहे लाईव्हमध्ये. झालं का जेवण? कल्पनाताई हाय. 8 number like done, thank you. कल्पनाताई म्हणते नमस्कार. शुभांगीताई नमस्कार. कल्पनाताई माऊली माऊली माऊली. झालं का जेवण? कल्पनाताई हो, जेवण झालं आमचं, तुमचं झालं का? हां, आत्ताच केलं. कल्पनाताई म्हणतायत, आदरणीय प्रभाकर दादा, तुम्हाला मानाचा, सन्मानाचा, स्नेहाचा नमस्कार. काका गेले बाय करून. काकांना खूप झोप येते. 11 वाजले. कल्पनाताई विठ्ठल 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 विठ्ठल. कल्पनाताई करा मग बाय, मी पण करते लाईव्ह बंद. कल्पनाताई जय भीम जय भीम जय भीम जय भीम. जय शिवराय जय शिवराय जय शिवराय. कल्पनाताई राधेश्याम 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 राधेश्याम.
जय जिजाऊ, जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. काय रे बाळा? हां. कल्पना ताई, ओके ताई, बाय बाय, गुड नाईट. करते मी लाईव्ह बंद.